वांगी तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी शिवतेज प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय उत्साहात आणि आध्यात्मिक कार्यक्रमांतर्गत करण्यात आली. विशेष म्हणजे आजच्या तरुणांना दिशा देण्यासाठी, त्यांना आध्यात्मिक गोष्टीची आवड निर्माण व्हावी या हेतूने वांगीकरांनी, वांगीच्या मंडळाने शिवजयंती उत्सव अतिशय विधायक उपक्रमाद्वारे साजरा केला. 7 दिवस भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. हबप अभिमन्यू पाटील महाराज कोंडीकर यांच्या रसाळ कथेद्वारे भक्तांना विस्तृतपणे अध्यात्माचं महत्त्व जाणवत आहे. सर्व ग्रामस्थ या कथेचं श्रवण अतिशय आनंदाने करत आहेत. मागील 10 ते 15 वर्षापासून शिवजयंती उत्सव अनोख्या पद्धतीने साजरा करणाऱ्या वांगीच्या या शिवतेज प्रतिष्ठानचा आदर्श घेण्यासारखा आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
मूर्ती मूर्ती धर्माची मूर्ती, धर्माची मूर्ती. पुण्य.